नमस्कार, मी किरण आयरे, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण हॉटेलसारखे मंचुरियन्स घरच्या घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे मंचुरियन्स करायला एकदम अगदी सोपे आहेत. तर चला आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी हा कोबी घेतला आहे आणि हा कोबी आता आपण कापून घेणार आहोत आणि कापून झाल्यानंतर आता मी ह्याला किसून घेते. इथे तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता. आणि इथे हा कोबी, मैदा, फ्लावर, लसूण, आलं, मीठ, soya sauce, chilli sauce, tomato sauce आणि इथे मी कांदा घेतला आहे, कांद्याची पात आहे, मिरची आहे, शिमला मिरची आणि कोथिंबीर आणि इथे मी थोडा खायचा सोडा घेतला आहे. तर एका भांड्यामध्ये आपण सर्व कोबी आहे तो घेते आणि त्यामध्ये आपण मीठ घालूया आणि हा चांगला आपण हाताने चुरून घेणार आहोत. त्यातील पाणी आहे ते आपण काढून घ्यायचे आहे. हे बघा, मी असा चुरून घेते हाताने. इथे मी कोबीचे सर्व पाणी आहे ते मी काढून घेते आणि हे पाणी तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये यूज करू शकता. इथे मी कोबीचे सर्व पाणी काढून घेतले. 2 चमचे लसूण घालते, 1 चमचा मी आलं घालते, chilli sauce, tomato sauce, vinegar, soya sauce आणि चवीनुसार मीठ घालते. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर घालते 3 चमचे, मैदा घालते मी 4 चमचे. आणि यानंतर जर तुम्हाला पातळ वाटलं हे बॅटर तर तुम्ही त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घालू शकता. तर हे चांगले आपण आता मिक्स करून घेऊया. बेकिंग सोडा घालते. बेकिंग सोडा घातले की हे मंचुरियन चांगले फुलले जातात आणि आतून चांगले शिजले जातात. आता यामध्ये मी मिरची घालते आणि इथे कोथिंबीर घालते आणि हे मी चांगले परत मिक्स करून घेते. आणि याचे आता आपण गोळे करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे तुम्हाला जसे पाहिजे असेल तसे तुम्ही गोळे करा, छोटे मोठे. इथे मी या साईजचे असे गोळे करून घेतले आहेत. हे बघा, आता सर्व गोळे झाले आहेत करून. हे बघा, असे गोळे केले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर तेल गरम झाले आहे. आता त्या तेलामध्ये एक एक आपण यातील पीस सोडूया.
आणि 5 ते 7 मिनटं हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. आणि हे मंचुरियन्स आहेत ते तुम्ही फ्राय करून असेच जरी खाल्ले चटणीबरोबर तरी ते खूप छान लागतात, किंवा तुम्ही थंड करून फ्रीजमध्ये ठेवले तरी ते 4 ते 5 दिवस खराब होत नाहीत. तर हे बघा इथे झाले आहेत. आता हे मी काढून घेते आणि ह्याच तेलामध्ये दुसरे मंचुरियन्स आहेत ते मी घालते. आता आपण यानंतर सॉस बनवून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये थोडे तेल घेतले आणि कांदा घातला आहे, लसूण आणि आलं घातलं आहे आणि हे आपण चांगले फ्राय करून घेऊया. 2 मिनिट चांगले मी फ्राय करून घेते. हे बघा हे ते आता हे चांगले कांदा फ्राय झाला. आता यामध्ये मी शिमला मिरची घालते आणि कांद्याची पात आहे ती मी घालते आणि परत 2 मिनटं मी हे फ्राय करून घेणार आहे. चांगले मिक्स करून घेऊया. आता यानंतर आपण यामध्ये सॉस घालणार आहोत. तर मी इथे टोमॅटो सॉस घालते, चिली सॉस आणि सोया सॉस घालते आणि हे आपण छान असे परत मिक्स करून घेणार आहोत. हे बघा छान मिक्स झाले. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर मी यामध्ये थोडे पाणी घालते आणि परत छान असे परत मिक्स करून घ्यायचे आहे. आणि इथे मी चवीनुसार मीठ घालते. एक उकळ काढून घ्यायची आहे आणि इथे मी कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घातले आहे आणि याची मी स्लरी तयार केली आहे आणि हे आपण या सॉसमध्ये घालणार आहोत, म्हणजे सॉस आपला घट्ट होईल. तर इथे मी 4 चमचे घालून घेते आणि परत मिक्स करून घेते चांगले. हे बघा घट्ट झालं आहे. जर पातळ असेल तर तुम्ही यामध्ये परत कॉर्नफ्लॉवरची स्लरी घाला. एक उकळ आल्याच्या नंतर त्यामध्ये सर्व मंचुरियन्स आहेत ते घालायचे. हे बघा आणि इथे मी आता चांगले मिक्स करून घेते. 2 ते 3 मिनटं गॅसवरती ठेवायचे आहे. आणि हे बघा आता इथे तयार आहेत आपले मंचुरियन्स. हे खायला खूप टेस्टी लागतात. तर आपण सर्व करूया. हे बघा कलर पण किती छान आला आहे. यामध्ये मी खायचा कलर घातला नाही आहे. जर तुम्हाला चायनीज कलर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. वरतून मी कांद्याच्या पातीची गार्निश करते. हे बघा किती डिश छान झाली आहे ती. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.